भाजपा आमदार परिणय फुके यांनी महसूल दिनाच्या कार्यक्रमात शिवसेनेचा बाप मीच असं वादग्रस्त वक्तव्य केलं. या वक्तव्यावरून भंडाऱ्याच्या राजकारणात तर वाद पेटलाच, पण महायुतीमध्ये सुद्धा वाद होण्याची शक्यता आहे. पाहूया त्या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट.
असं झाला तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, पण त्या दिवशी मला हे निश्चितच माहीत झालं की कारण कसं असतं की तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं, तर पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्कं माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले.
आमदार परिणय फुके यांचं हे वक्तव्य, त्यांच्या याच वक्तव्यानं राज्यात महायुतीमध्ये मोठा वाद पेटलाय. आधीच महायुतीमध्ये पक्षप्रवेश, निधी वाटप यावरून सारं काही आलबेल नाही अशी स्थिती असताना परिणय फुके यांचं हे वक्तव्य समोर आलंय. भंडाऱ्यातील हा वाद नेमका काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर थोडी पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. परिणय फुके आणि नरेंद्र भोंडेकरांमधील वाद जुनाच आहे. 2019 विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा हा वाद समोर आला. भोंडेकरांच्या विरोधात भाजपानं उमेदवार दिला. 2024 भंडारा विधानसभा शिवसेनेच्या वाट्याला गेली. भाजपाला हा मतदारसंघ हवा होता. जून 2025 जिल्हा सहकारी दूध संघ संचालक मंडळ निवडणुकीमध्ये सुद्धा वाद झाला. भोंडेकरांनी काँग्रेससोबत समीकरण जुळवलं. जुलै 2025 जिल्हा सहकारी बँक निवडणूक भोंडेकर आणि फुके यांनी एकत्र निवडणूक लढवली. निकाल समोर येताच शिवसेनेनं भाजपावर निशाणा साधला. शिवसेना पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर यांनी पत्रकार परिषद घेत कुणाचंही नाव न घेता महायुतीमध्ये आमचा गळा कापला गेला असा आरोप केला.
स्थानिक पातळीवर आम्ही शिवसेना पक्ष म्हणून निर्णय घेतला आहे की स्थानिक पातळीवर यानंतर आम्ही युतीमधील जो घटक पक्ष, ज्या घटक पक्षाने आमच्यासोबत दगाफटका केला त्यांच्यासोबत त्यांच्याकडून आम्ही कोणत्याही सहकार्याची अपेक्षा करणार नाही आणि आमच्याकडूनही काही सहकार्य त्यांना मिळेल याची अपेक्षा त्यांनी करू नये, असं स्पष्ट मत मी तुमच्यासमोर तुमच्या माध्यमातून मांडत आहे.
माझ्यावर अनेकांनी खापर फोडलं, मी काही कुणाच्या आरोपाला उत्तर देत नाही, पण त्या दिवशी मला हे पक्कं माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे असं वादग्रस्त विधान परिणय फुके यांनी केलं.
असं झाला तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, त्या दिवशी मला हे पक्कं माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले.
तर परिणय फुके यांनी एका व्यक्तीवर टीका केली नाही तर पक्षावर केली आहे. परिणय फुके परिपक्व नाही, त्यांचं हे वक्तव्य पोरकट आहे, त्यामुळे त्यांनी माफी मागावी असं वक्तव्य स्थानिक आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केलंय.
सगळ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण एखाद्या व्यक्तीवरती त्यांनी टीका टिप्पणी केली असेल तर हरकत नाही, परंतु पक्षाचा एखादा, ज्या पक्षाला हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेला पक्ष आहे, अशा पक्षाचा जर मी बाप आहो म्हणून म्हणतो तर खरं तर त्याच्या किती क्षमता आहे ही त्यांच्यात दिसून येते. अनमॅच्युअर्ड पद्धतीनं हा त्यांचा वक्तव्य आहे. शिवसेनेचा बाप फक्त हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरेच आहेत आणि त्यांचा सन्मान हे भाजपचेही वरिष्ठ नेते अनेक करत असतात.
महायुतीमधील या दोन्ही पक्षांचे अंतर्गत वाद भंडाऱ्यामध्ये मागील काही वर्षांपासूनच सुरू होते. मात्र आता सहकार क्षेत्रातील निवडणुकांमुळे हे वाद चव्हाट्यावर आलेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या वादाची ठिणगी पडणार आहे. त्यामुळे भंडारा विधानसभा मतदारसंघात भाजपा विरुद्ध शिवसेना असा संघर्ष बघायला मिळेल. Suraj Bagade, Jai Maharashtra news, Bhandara.
असं झाला तसं.